आणि गुरू कुळी लाजे, जो गुरु भक्ती उपजे, विद्या घेऊन माजे गुरुसीच जो. ज्ञानदेव अज्ञानाची म्हणजे अज्ञानी माणसाची लक्षणे सांगतायत. त्यातील त्यांनी ही ओवी त्याच्यात सांगितली आहे. त्याचा अर्थ असा आहे की गुरुचे नाव सांगण्याची ज्याला लाज वाटते, शरम वाटते, जो गुरु सेवेचा तिटकारा करतो आणि त्याच्याशी विद्या शिकून पुन्हा त्याचवरच तो उलटतो. ओवी आहे 673, अध्याय आहे 13वा. या ओवीत खरं तर दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे ती सांगते की जो गुरु कुळी लाजे. गोष्ट अशी आहे की एकदा कौरव आणि पांडव म्हणजे ते जेव्हा एकत्र शिकत होते, लहान होते, तेव्हा तिथेच हस्तिनापुराच्या जवळच त्यांची वनराई होती. त्या वनराईत खूप आंब्याची झाडं होती, म्हणजे आंब्याची बागच होती. आता तिथले आंबे पिकलेत असं ह्या मुलांच्या लक्षात आलं. फिरत फिरत ही सगळी मुलं त्या आमराईत गेली आणि पाहिलं तर काय, झाडावर अनेक पिकलेले आंबे होते. आता पिकलेले आंबे पाहून त्या मुलांच्या तोंडाला पाणी सुटलं. पण काय झालं की ते आंबे सहजी हाताला येण्याजोगे नव्हते. आता आंबे काढून द्यायला तिथे मोठं कोणीच नव्हतं. मग काही जण उड्या मारू लागले, काहींनी विचार केला की दगड घेऊन दगड मारून आपण आंबे सहज पाडू शकतो. एक नेम धरायचा आणि एक आंबा पाडायचा. पण त्याच्यात गोष्ट अशी होती की तो पिकलेला आंबा आहे, तो दगड मारून पाडला तर तो खाली पडला की फुटणार. आता त्यांची सगळी ही धडपड पाहिली आणि मग दुर्योधन म्हणाला की अरे थांबा, मी तुम्हाला आंबे पाडून देतो, काही काळजी करू नका. म्हणून तो त्या आंब्याच्या झाडावर गेला आणि त्याच्या बुंध्यावर आपला हात त्यांनी जोराने आपटला. त्याने हात आपटल्याबरोबर झाड हलले आणि तिथे पिकलेले आणि न पिकलेले असे त्या झाडावरचे सगळेच आंबे गळून पडले. कारण तो दुर्योधन होता, तो खूप बलशाली होता. त्यांनी एकदाच त्या झाडावर हात आपटल्याबरोबर सगळे आंबे त्या हाला, त्या ज्या काय वार त्यांनी केला होता किंवा तो जो काय त्यांनी धसका दिला होता त्याची ते सगळे पडले. आता ते आंबे सगळीकडे पडले, इकडे तिकडे विखुरले आणि मग त्यातले पिकलेले आंबे गोळा करण्यासाठी किंवा वेचून घेण्यासाठी ह्या सगळ्या भावंडांची एकच झुंबड उडाली. आपल्याला माहिती आहे ना किती भावंड होती, 105 होती. त्यातला अगदी दुर्योधन बाजूला काढला तरी 100 मुलं तर नक्कीच होती. तर ती सगळी ते आंबा मला पाहिजे मला पाहिजे असं करून एकमेकांच्यात असं काय खाली वाकून घुसून ते आंबे घेण्याचा प्रयत्न करत होते.
तिथे भीम उभा होता. तो म्हणाला, अरे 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 थांबा, एवढी गडबड करू नका, मी तुम्हाला नीट सगळे आंबे काढून देतो, थांबा जरा. मग त्यांनी काय केलं, तो दुसऱ्या आंब्याच्या झाडावर त्या झाडापाशी गेला. त्यांनी वरती पाहिलं, वरती पाहिलं तर त्या झाडावर खरंच खूप आंबे पिकलेले होते. आणि मग त्यांनी काय केलं, जसा दुर्योधनांनी त्या झाडाच्या बुंध्यावर हात आपटला, अगदी तसाच हात भीमाने पण आपटला. आता या दोघांची शक्तीबद्दल आपण काही नकोच बोलायला, दोघेही खूप शक्तिमान होते. आणि त्या झाडाच्या बुंध्यावर हात आपटल्याबरोबर तिथे जेवढे पिकलेले आंबे होते ते सगळे खाली पडले. आणि ते नुसते खाली पडून इकडे तिकडे विखुरले नाहीत, तर त्या खाली पडलेल्या आंब्याचा एका ठिकाणी असा ढीग झाला. आता हे सगळे पाहून सगळ्या मुलांना खूप आश्चर्य वाटले आणि ते सगळेजण भीमाचे कौतुक करू लागले. भीम म्हणाला, आता एकेकानी या आणि आपल्याला हवे तेवढे एक दोन काय हवे ते आंबे हातात घ्या आणि बाजूला व्हा आणि खायला सुरुवात करा. आता हे सगळं पाहिल्यावर दुर्योधनाला खूप आश्चर्य वाटलं. तो म्हणला, काही ना काहीतरी करून हा नेहमी माझ्या पुढे जातो. आता मी सगळ्या मुलांना आंबे काढून दिले तर त्याच्यात कच्चे पक्के सगळे आंबे पडले आणि ह्यानी मात्र एका फटक्यात फक्त पिकलेले आंबे खाली पडले आणि नुसते खाली पडले नाही तर ते एका ठिकाणी असे त्याचा ढीग लागला. ह्याच्याजवळ हे कसं काय, ह्याला कोणी शिकवलं असेल हे, आपले गुरु तर एकच आहेत. पण मग त्याला काही चैन पडेना, त्याला तो आंबा वगैरे तर अजिबात गोड लागना. तो तसाच उठला आणि आपल्या राजवाड्यावर आला. राजवाड्यावर आल्यावर तिथे मामा बसलेच होते त्याचे. मामा म्हणजे माहितीये ना, शकुनी मामा. शकुनी मामा बसले होते आणि ते म्हणले, काय दुर्योधना, आंबे खाऊन आलास का? पण खाल्लेलं तर काही दिसत नाही, तुझ्या ओठाला लागलेलं नाहीये, हाताला पिवळं लागलं नाहीये, अंगावर रस सांडला नाहीये. अरे असा आंबा खातात का? एवढी मोठी बाग आहे, तू आंबे न खाताच आलास का काय? असं म्हणून त्यांनी त्याला थोडंसं चिडवलं. आता इकडे खरं तर दुर्योधन खूप रागात होता. तो ती चेष्टा म्हणजे मनावर घेण्याजोगी त्याची मनस्थिती नव्हती. तो म्हणला, मामा एक मिनिट, मी काय सांगतो ते नीट ऐका. अहो मी जिथे जाईन ना तिथे हा भीम काहीतरी करून मला खाली दाखवतो किंवा मी कसा बरोबर नाही आणि तो कसा माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे असं दाखवतो. आता शकुनी म्हणाले, आता तुम्ही अमराईत गेला होता तिथं काय ज्येष्ठ श्रेष्ठ झालं? तो म्हणला, ऐका. म्हणून त्यांनी सगळी हकीकत सांगितली. तर ते म्हणाले की अरे एवढंच ना, याला एक सोपा उपाय आहे. तू असाच भीमाकडे जा आणि त्याला विचार आणि गोड बोल जरा त्याच्याशी, तो तसा साधा आहे रे, भोळा पण आहे, तो तुला सहज सांगेल.
पण तो म्हणाला की तसा जरी भीम भोळा असला तरी तो माझ्या बाबतीत तसा नाही आहे, तो तसाही माझा रागराग करतो, तुला माहिती आहे ना. तर मी काय करू सांग? म्हणे काही नाही, भीमाकडे जा आणि त्याला सरळ सरळ विचार की ही गोष्ट असं करायचं असतं, हे तुला कुणी शिकवलं, तू त्याच्या गुरुचं नाव विचार. तर तो म्हणला हा ठीक आहे, पण भीम काही मला सांगेल असं नाही. तर ते म्हणले हे बघ, त्यांनी सांगितलं तरी तुझाच फायदा आहे आणि नाही सांगितलं तरी तुझाच फायदा आहे आणि त्याचा मात्र तोटा आहे. आता असं कोड्यात बोललेलं काही या दुर्योधनाच्या लक्षात आलं. तो म्हणला मामा मला नीट सांगा काय सांगायचं ते. ते म्हणले हे बघ, अगदी साधी सरळ सोपी गोष्ट आहे, तू भीमाकडे जा, त्याला नीट गोड बोलून विचार की बाबा रे तू हे इतकं छान काम कोणाकडे शिकलास, ही कला आहे, ही तुला कोणी शिकवली, मला सांग बरं. तू गोड बोललास तर कदाचित तो भीम तुला सांगेल. मग तो म्हणाला की हा ठीक आहे, तो सांगेल, मग मला त्याच्या गुरुचं नाव कळेल, मी त्याच्याकडे जाऊन ते शिकीन, इथपर्यंत ठीक आहे. पण जर भीमानी मला सांगितलं नाही तर काय माझा फायदा आहे? तो म्हणला तुझा फायदा काही नाही, पण भीमाचा तोटा आहे. आता भीमाचा तोटा आहे म्हटल्याबरोबर दुर्योधनाला आनंद झाला. म्हणजे काही लोक कशी असतात की मला नाही मिळालं तरी चालेल पण तुला पण मिळता कामा नये. अगदी याच पद्धतीचे विचारसरणी या शकुनी मामाची आणि त्याच्या या भाच्याची म्हणजे दुर्योधनाची होती. तो म्हणला चालेल. मग तो म्हणाला की पण तू हे कशावरून सांगतोयस? तो म्हणला तू बघ तर खरं, मी सांगतो तुला. मग तो गेला भीमाकडे, त्याला म्हणला भीमा अरे काय तुझं कौतुक रे, तुझं केवढे कसलं कौशल्य आहे, तुला कोणी शिकवलं रे हे? आपल्या गुरुकुलात तर असलं काही शिकवत नाहीत, तुला कोणी शिकवलं? तर भीम म्हणला ए मी काय तुला सांगायला वेडा आहे का म्हणे, मी तुला सांगितलं की तू लगेच जाशील त्याच्याकडे आणि तू त्यांच्याकडनं शिकून येशील. मी तुला काय माझ्या गुरूंचं ते मला कोणी हे शिकवलं त्यांचं नाव बिव काही सांगणार नाही, चल जा म्हणे माझ्या इथनं. आता झालं. दुर्योधन चेहरा पाडून मामाकडे आला, मामाला सांगितलं. तर मामा म्हणले अरे चांगलं झालं म्हणे, त्यांनी तुला त्याच्या गुरुचं नाव सांगितलं नाही ना, आता ती त्याची जी विद्या आहे ती त्याच्यापासून पण लुप्त होईल, त्याला त्या विद्येचा काही उपयोग होणार नाही. तो म्हणला असं कसं? तर तो म्हणला अरे असा नियम आहे, आपल्या गुरुचं नाव आपण मोठ्या गौरवानी 10 लोकांना सांगायला पाहिजे. आपण एखादी कला ज्याच्याकडे शिकतो त्या गुरुचा आपण गौरव करावा लागतो आणि त्याचं चार चौघात कौतुकही करावं लागतं, चार चौघांना अभिमानाने आपल्या गुरुचं नाव सांगावं लागतं. आणि जर असं केलं नाही, आपण आपल्या गुरुचं नाव सांगितलं नाही आणि मीच कसा मोठा असा दाखवायचा प्रयत्न केला तर त्या गुरुकडून शिकलेली ती जी कला असते ती तुम्हाला परत उपयोगात आणता येत नाही, ती तुमची कला निघून जाते.
हा, आता हे छान झालं. दुर्योधनाला तर आनंद झाला. म्हणजे तो म्हणाला, मामा माझ्या आलं लक्षात, तू एका दगडात दोन पक्षी मारलेस. म्हणजे भीमाला विचारण्यात दोन गोष्टी आल्या की त्यांनी गुरुचं नाव सांगितलं तर मला गुरुचं नाव कळलं तर मी त्याच्याकडे जाऊन शिकेन, आणि त्यांनी आता तर मला गुरुचं नाव सांगितलं नाहीये, म्हणजे मग आता ती विद्या त्याच्याजवळ पण राहणार नाही. हां, मग हे ठीक झालं. म्हणजे आता आमची इथे बरोबरी झाली, मला नाही तर नाही, त्याला पण नाही, ही गोष्ट चांगली झाली. मामा, या ज्या तुमच्याकडे युक्ती असतात ना त्या मला फार आवडतात आणि म्हणूनच मी नेहमी तुमच्या सल्ल्याप्रमाणे वागतो आणि मग मला खरंच त्याच्यातून समाधान मिळतं. अशी ही दुर्योधनाची आणि भीमाची गोष्ट आहे. तर खरोखर त्याप्रमाणे भीमाच्या जवळ जे काही ते शिक्षण किंवा ती जी काही कला होती ती त्यानंतर त्याला परत कधीही उपयोगी पडली नाही. असंच इथे गुरू कुळी लाजे असं जे आपल्याला ज्ञानदेव सांगतायत ते पण ह्याच अर्थाने सांगतायत की आपण आपल्या गुरुचं नाव मोठ्या अभिमानाने सांगायला पाहिजे की ते माझे गुरु आहेत, मी त्यांचा शिष्य आहे. आणि तसं जर केलं नाही तर त्यांच्याकडून घेतलेली विद्या आपल्या कामास येत नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवावे. वरील गोष्टीत भीमाच्या गुरूंचे नाव आलेले नाही, म्हणजे आपण ते सांगितले नाहीये, त्याचं काही कारणही नव्हतं, पण इथे नाव सांगणे गरजेचे आहे. भीमाने तर आपल्या गुरूंचे नाव शेवटपर्यंत दुर्योधनाला सांगितले नाही, त्याचा परिणामही खरं तर त्याला नंतर भोगावा लागला. पण त्याच्या गुरूंचे नाव होते एकलव्य. हो, तोच एकलव्य जो आचार्य द्रोणाचार्यांनी गुरुदक्षिणा म्हणून त्याच्याकडून अंगठा मागितला होता. त्याच एकलव्याने भीमाला ही विद्या शिकवली होती आणि भीमाचा तो अशा रीतीने त्या विद्येचा खरं तर गुरु होता. पण भीमाने त्यांचे नाव सांगायचे टाळले. ह्याचाच अर्थ त्याला आपल्या गुरुचे नाव सांगायची लाज वाटली. आणि याबद्दलच ज्ञानदेव सांगतात की असे गुरुचे नाव सांगायची लाज वाटणारा शिष्य काही खरा शिष्य नसतो.